काँग्रेस जेव्हा जेव्हा एकसंधपणे लढते, म्हणजे जेव्हा सगळे मतभेद विसरून त्या पक्षाचे लोक एकत्रित येतात, लहान लहान पक्षांची मोड बांधतात, तेव्हा तेव्हा काँग्रेसला यश मिळते. हा आजवरचा इतिहास आहे. भाजपमध्ये <clears throat> आधीपासूनच भांडणं होती, म्हणजे मुनगंटीवारांच्या प्रतिक्रिया आता राज्यभर पोचल्या, पण तिथे बाहेरच्या लोकांना जो प्रवेश दिला तर बाहेरचे विरुद्ध आतले असा एक संघर्ष तिथे सुरू होता. पक्ष जिवंत राहिला तर आपण जिवंत राहू ही जी एक भावना असते प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, ती काँग्रेसच्या नेत्यांमध्ये दिसतच नाही. विदर्भातल्या लोकांमध्ये म्हणजे आपण सरकारकडून दुर्लक्षित आहो अशी एक भावना कायम असते. अनेक मंत्री असणे आणि बाहेरचा मंत्री असणे याच्यात खूप फरक आहे. म्हणजे तो बाहेरचा मंत्री कितीही कार्यक्षम असला तरी ते चंद्रपूर जिल्ह्याकडे त्या पद्धतीने लक्ष नाही देऊ शकत जेवढे ते आपल्या यवतमाळकडे बघतील. ज्याच्यामुळे आपल्या पक्षाला नुकसान पोहोचेल असं कुठेही फार चव्हाट्यावर न येऊ देणे, याच्यामध्ये भाजप अतिशय हुशार आहे आणि मला वाटत नाही की हा वाद खूप पुढे जाईल. पण जे नुकसान व्हायचं ते होऊन गेलं. नागपूरमध्ये भाजपसाठी खूपच म्हणजे सोपी निवडणूक आहे, म्हणजे भाजपला काही फार अडचण जाईल असं नाही. पण वंचित आणि काँग्रेस अशी समजा युती राज्य पातळीवर झाली तर त्याचा थोडाफार फायदा दोन्हीकडे काँग्रेसला होऊ शकतो.
नमस्कार, मी निखिल, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. राज्यभरात नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचे निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर झाले, पण विदर्भामध्ये ज्या प्रकारचे निकाल लागले आणि विशेषतः चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारचे निकाल लागले त्यावरून भाजप अंतर्गत एक मोठी सत्ता स्पर्धा म्हणा किंवा भाजप अंतर्गत एक भांडणं सुरू झाल्याचं चित्र एक निर्माण झालेलं होतं. या सगळ्या संदर्भात आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्यासोबतच विदर्भाचं येणाऱ्या महापालिकांचं राजकारण आणि एकंदरीतच विदर्भामध्ये भाजपसोबतच महाविकास आघाडी आणि महायुतीच्या पक्षांची काय स्थिती आहे याबद्दल देखील बोलायचं आहे. आणि या सगळ्या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहेत विदर्भ लोकसत्ता आवृत्तीचे संपादक देवेंद्र गावंडे सर. सर, आपलं स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
सर, मी जसं म्हटलं की एकवीस तारखेला एकवीस डिसेंबरला जेव्हा नगर परिषद नगरपंचायतीचे निकाल आले त्यानंतर Sudhir Mungantiwar यांनी ज्या काही प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकतर अकरापैकी सात नगर परिषदांमध्ये काँग्रेसचा विजय झाला, भाजपला फक्त एका ठिकाणी विजय मिळवता आला, यावरून ती सगळी चर्चा सुरू झाली होती. तर तिथून सुरुवात करूया की चंद्रपूरमध्ये नक्की काय घडलं, काँग्रेसला एवढं मोठं यश कसं मिळालं आणि या सगळ्यात भाजपमधील अंतर्गत वाद कसा दिसून आला?
चंद्रपूर जिल्हा हा तसाही वेगळ्या निकालासाठी ओळखला जाणारा जिल्हा आहे. तर एकोणीसच्या लोकसभेमध्ये ती जागा निवडून आली होती आणि असा वेगळा निकाल देणारा जिल्हा म्हणून तेव्हाच या जिल्ह्याची ओळख झाली होती.
हो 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 हो
त्याच्यानंतर नंतरच्या लोकसभेमध्ये सुद्धा काँग्रेसने ती जागा राखली, पण तेव्हा काँग्रेसला बऱ्याच जागा राज्यात मिळाल्या, पण ती जागा राखली. मुळात चंद्रपूर हा जिल्हा जे काही सत्तारूढ सत्तारूढ पक्षाचं जे काही हिंदुत्ववादी राजकारण आहे त्याला फार बळी पडत नाही तो जिल्हा. याचं कारण असं की त्या जिल्ह्यामध्ये आदिवासी, दलित आणि इतर परप्रांतीय लोकांची संख्या जरा बरी आहे आणि तिथलं राजकारण हे कुणबी वादाभोवती फिरतं, म्हणजे कुणबी बहुल असं राजकारण आहे ते, आणि त्याच्यामुळे तिथे फारसा धर्माचा प्रसार, धर्माचा वापर राजकारणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात प्रभावी ठरत नाही. त्याच्यामुळे तो जिल्हा आपलं वेगळं अस्तित्व दाखवून देतो. पण नंतर विधानसभेच्या वेळेस मात्र भाजपला पाच जागा मिळाल्या आणि काँग्रेसला फक्त एकच जागा मिळाली. विजय वडेट्टीवारांनी ती राखली. अर्थात त्या निकालावर अनेकांचे आक्षेप आहेत, तो निकाल कसा लागला, काय लागला, अनेकांनी आरोप केले की बोगस मतदान झालं, असं झालं, तसं झालं, त्याच्यात आपण पडू नये. पण नंतर मात्र पुन्हा चक्र फिरली आणि आता स्थानिक निवडणुकांमध्ये काँग्रेसला बऱ्यापैकी यश मिळालं. याचं एकमेव कारण असं आहे की काँग्रेस जेव्हा जेव्हा एकसंधपणे लढते, म्हणजे जेव्हा सगळे मतभेद विसरून त्या पक्षाचे लोक एकत्रित येतात, लहान लहान पक्षांची मोठ बांधतात, तेव्हा तेव्हा काँग्रेसला यश मिळते. हा आजवरचा इतिहास आहे आणि त्याचीच पुनरावृत्ती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झाली. जे विजय वडेट्टीवार आणि आता ज्या खासदार आहेत प्रतिभा धानोरकर यांच्यात अजिबात पटत नाही, पण यावेळेस त्यांनी दोघांनी एकमेकांशी जुळवून घेतलं. शेतकरी संघटना हा त्या जिल्ह्यामधल्या एका भागामध्ये प्रभाव असलेला घटक आहे, त्यांच्याशी जुळवून घेतलं, त्यांच्याशी युती केली. त्याच्यानंतर आदिवासींचे वेगवेगळे गोंडवाना गणतंत्र पार्टी किंवा असे अनेक पक्ष आहेत, त्या पक्षांशी युती करून घेतली आणि त्याच्यामुळे हे सगळे भाजपच्या विरोधातले लोक एकत्र आल्यामुळे आणि उमेदवार चांगले दिल्यामुळे काँग्रेसला तिथे यश मिळालं. त्या तुलनेमध्ये भाजपमध्ये <clears throat> आधीपासूनच भांडणं होती, म्हणजे मुनगंटीवारांच्या प्रतिक्रिया आता राज्यभर पोचल्या, पण तिथे बाहेरच्या लोकांना जो प्रवेश दिला तर बाहेरचे विरुद्ध आतले असा एक संघर्ष तिथे सुरू होता. आणि त्या जिल्ह्याचं नेतृत्व पालकमंत्री म्हणून अशोक उईकेंकडे होतं, पण अशोक उईके हे त्या निवडणुकीमध्ये म्हणजे पूर्ण निवडणुकीच्या काळात फारसे फिरकलेच नाही, कारण त्यांची मुलगी यवतमाळमधून नगराध्यक्ष पदाची उमेदवार होती आणि ते तिकडे बिझी होते.
तर हा जो काही एकीकडे जो वाद नेहमी काँग्रेसमध्ये पाहायला मिळतो, गटबाजी किंवा अंतर्गत वाद, तो भाजपमध्ये दिसत होता आणि काँग्रेसमध्ये एकी दिसत होती. तर हे विरुद्ध चित्र होतं, त्याचं प्रतिबिंब निकालात उमटलं असं त्या जिल्ह्यात. आणि त्याच्यामुळे आता चंद्रपूर पॅटर्न असं एक असा एक मतप्रवाह किंवा असं एक अशी एक चर्चा काँग्रेसच्या वर्तुळात सुरू झाली आहे.
सर, आपण चंद्रपूर पॅटर्नचा उल्लेख केला, त्यावरून एक प्रश्न होता की ज्या पद्धतीनं विजय वडेट्टीवार यांनी सगळ्या मतदारसंघातील किंवा जिल्ह्यातील सगळ्या नेत्यांना एकत्र करून एकत्र एक लढाई दिली भाजपसमोर, तशीच लढाई येणाऱ्या काळात सुद्धा महाराष्ट्रातील काँग्रेसच्या इतर जिल्ह्यांमध्ये किंवा काँग्रेसच्या इतर ठिकाणी दिसू शकते का? आणि सोबत चंद्रपूरच्या या निकालामुळं विजय वडेट्टीवार यांचं स्थान काँग्रेसमध्ये नक्की कसं मजबूत झालंय?
विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे आक्रमक नेते आहे आणि म्हणजे निश्चित आहेत. निवडणुका भाजपचं निवडणूक लढण्याचं जे तंत्र आहे ते फार आक्रमक आहे. त्यांचं एकूणच प्रचार तंत्र, त्याच्यानंतर साम दाम दंड दंडभेद ही नीती, तर या सगळ्या गोष्टींचा वापर भाजप खूप प्रभावीपणे करते. तर त्याला प्रत्युत्तर किंवा त्याला तोडीस तोड उत्तर देण्याचं काम करणारे नेते काँग्रेसमध्ये फार कमी आहेत आणि जे आहेत त्याच्यापैकी विजय वडेट्टीवार एक आहेत. म्हणजे ते पण त्याच पातळीवर उतरून सगळ्या पद्धतीने लढाई लढू शकतात आणि त्याचा फायदा चंद्रपूरमध्ये त्यांना झाला. तर मुळात काँग्रेस या पक्षाला जो काही बेस आहे तो बेसच विदर्भ आहे काँग्रेसचा. आणि आता म्हणजे ह्या दोन हजार चौदा पासून जेवढ्या निवडणुका झाल्या तर काँग्रेसला जो काही म्हणजे काँग्रेसचे समजा सोळा आमदार निवडून आले असतील किंवा सतरा असतील तर त्यातले दहा अकरा विदर्भातले आहे. मागे पस्तीस आले होते, त्यातले सतरा अठरा विदर्भातले होते. विदर्भ हा काँग्रेसचा बेसच आहे. जे विदर्भामध्ये जी काही गणित आहे, जातींची गणित म्हणा किंवा एकूण एकूण जी काही म्हणजे जी काही राजकीय प्रकृती आहे विदर्भाची, त्यात काँग्रेसला आधार आहेच. त्या आधाराला फक्त वाढवत कसं न्यायचं, बेरजेचं राजकारण कसं करायचं, हा मुद्दा इतर इतर ठिकाणी वापरला जात नाही. असाच एक असाच एक बेरजेच्या राजकारणाचा प्रयोग लोकसभेमध्ये नागपूर ग्रामीणमध्ये झाला आणि रामटेकमध्ये काँग्रेसला यश मिळालं. पण ते बेरजेचं राजकारण नंतर आत्ताच्या स्थानिक निवडणुकांमध्ये विस्कटलं आणि आता पुन्हा नागपूर ग्रामीणमध्ये भाजपला यश मिळालं. तर जेव्हा जेव्हा काँग्रेसचे नेते आपला इगो सोडून, आपला गर्व सोडून, आपली प्रतिष्ठा सोडून समन्वयवादी भूमिका घेतात तेव्हा तेव्हा काँग्रेसला यश मिळत आलं आहे. आणि हेच सूत्र आहे भाजपशी लढण्याचं. तुम्ही ईव्हीएम वर तक्रारी कराल, तुम्ही बोगस मतदानावर तक्रारी कराल, हा एक पार्ट आहे म्हणजे, पण ही याच्यामुळे निवडणुका नाही जिंकू शकत या तक्रारीच्या आधारावर, कारण हे मुद्दे लोकांना अपील होणारे नाही. आणि जो काही <clears throat> विकासाचा दावा सत्तारूढ पक्षाकडून केला जातो, कोणताही पक्ष म्हणजे कोणताही पक्ष सत्तेत असो, तो काही सर्वंकष विकास करू शकत नाही. काही ना काही लूपहोल असतातच, काही ना काही त्रुटी राहून जातात. अनेक लोक लोक कारण लोकांच्या अपेक्षा भरपूर असतात सरकारकडून, आणि त्या अपेक्षांची पूर्ती झालेली नसताना जेव्हा आपल्याला दिसते तर ते मुद्दे लोकांसमोर नेले पाहिजे. म्हणजे जनतेच्या प्रश्नाला हात घालणे, समन्वयवादी राजकारण करणे हेच काँग्रेसला यश मिळवून देणारं ठरू शकते. पण हे असं होत नाही इतर जिल्ह्यांमध्ये. दुर्दैव असं आहे की काँग्रेसचे नेते श्रीमंत आहे आणि हा पक्ष गरीब आहे, आणि त्याच्यामुळे कुणालाच काही पक्षाविषयी पडली नाही, म्हणजे काही चिंता नाही. पक्ष जिवंत राहिला तर आपण जिवंत राहू ही जी एक भावना असते प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, ती काँग्रेसच्या नेत्यांमध्ये दिसतच नाही, कारण त्यांची पोटं भरलेली आहे. आपण उभं राहायचं, पडायचं, बस एवढंच त्यांना ठाऊक आहे, आणि त्याच्यामुळे त्या पक्षाला अनेक ठिकाणी यश मिळत नाही. वर्धेमध्येही काँग्रेसला यावेळेस चांगलं यश मिळालं, कारण तिथे सगळे जे दोन तीन गटाचे लोक आहेत ते सगळे एकत्र आले होते. आणि पंकज भोयर जे तिथले पालकमंत्री आहेत, वर्धेची सीट त्यांना राखता आली नाही, रामदास तडसांना देवळीची सीट राखता आली नाही. तर जिथे जिथे काँग्रेस एकत्र आली तिथे तिथे भाजपला पराभव पत्करावा लागला. हेच सूत्र आहे. भाजपनी पैसे वाटले, भाजपनी खूप हे केलं ते केलं असे आरोप करता येणार नाही काँग्रेसला तरी, कारण जेव्हा काँग्रेस सत्तेत होती तेव्हा काँग्रेसने दुसरं काय केलं, हेच केलं. शेवटी हे राजकारण आहे आणि ही लढाई एकदा तुम्ही लढाईला उतरले की प्रत्येक पातळीवर तुम्हाला लढावंच लागतं.
विदर्भामध्ये काँग्रेसला असलेल्या एकंदरीत समर्थनाचा उल्लेख केला. मला वाटतं आता ज्या चाळीस एक्केचाळीस जागा नगराध्यक्ष पदाच्या काँग्रेसने राज्यभरात जिंकल्यात त्यापैकी साधारण पंचवीस सव्वीस जागा त्या एकट्या विदर्भातून येतात. त्यामुळे ही निवडणूक सुद्धा अजून सिद्ध करणारी ठरली की काँग्रेसचा बेस जो आहे तो अजूनही विदर्भात मजबूत आहे. पण या बेसला भाजप किंवा इतर महायुतीतील घटक पक्ष हादरा कसं काय देऊ शकत नाहीयेत? म्हणजे इतकी वर्ष झाली तरी सुद्धा काँग्रेसचं समर्थन दिवसेंदिवस विदर्भामध्ये कमी व्हायचं ऐवजी ते एकतर कॉन्स्टंट आहे किंवा फार कमी झालेलं नाहीये, वाढलं नसलं तरी.
बेसिकली विदर्भामध्ये विदर्भातल्या लोकांमध्ये म्हणजे आपण सरकारकडून दुर्लक्षित आहोत अशी एक भावना कायम असते. मग ते सरकार कुणाचंही असो, मग ते काँग्रेसचं असो की भाजपचं असो, आणि त्या भावनेला फक्त फुंकर घालावी लागते. म्हणजे ते फुंकर घालण्याचं काम जर योग्य रीतीने केलं तर तुम्हाला राजकीय यश मिळत जाते. आणि विदर्भाची पूर्ण इकॉनॉमी जी आहे, म्हणजे विदर्भाचं जे काही आर्थिक गणित आहे ते शेतीवर अवलंबून आहे. म्हणजे विदर्भातली आता आता काही लोक असं म्हणू शकतात की या सगळ्या निवडणुका या शहरी भागामध्ये झाल्या जिथे शेतीचा संबंध नव्हता, पण विदर्भातलं फक्त नागपूर हे एक शहर सोडलं, नागपूर आणि चंद्रपूर हे दोन जर शहरं सोडली तर विदर्भातल्या सगळ्या शहराचं अर्थकारण, विदर्भाची बाजारपेठ ही सगळी कृषीवर अवलंबून आहे. म्हणजे अमरावतीची बाजारपेठ, अमरावती जिल्ह्यामध्ये संत्र्यांचं पीक, संत्र्याचं पीक नाही झालं, कापूस कापसाचं पीक नाही झालं, सोयाबीन नाही झाली की अमरावतीची बाजारपेठ रिकामी असते, अक्षरशः रिकामी असते. जवळजवळ पासष्ट टक्के वाटा हा म्हणजे कृषीच्या इकॉनॉमीवर, म्हणजे ॲग्रो इकॉनॉमीवरच बाजारपेठेचा अवलंबून आहे. तर याचा फटका आपोआपच बसतो, म्हणजे याला कुणाला काही करावं लागत नाही. कारण एखाद्या म्हणजे मार्केटमध्ये माल आला नाही की व्यापारी नाराज होतो, शेतकऱ्यांना माल पिकला नाही की त्यांच्या घराची त्यांच्या घरामध्ये खाण्याचे वांदे होतात. तर अशी ही जी साखळी आहे ही साखळी आपोआपच विस्कळीत होते आणि त्याचा फटका बी कोणताही पक्ष असो त्याला निवडणुकीमध्ये बसतो. त्याच्यामुळे इथलं इथल्या इथल्या एकूण कृषी अर्थकारणावर जो पक्ष लक्ष देईल त्याला य त्याला बरोबर यश मिळते. आणि अजूनही काँग्रेसनी त्याकडे माझ्या मते तरी फारसं लक्ष दिलं नाही. शेतीचे एवढे प्रश्न आहे, आताही सोयाबीन आणि कापूस खरेदीचा मुद्दा ग्रामीण भागात प्रचंड असंतोष आहे. म्हणजे कापूस खरेदी केंद्र सरकारने सुरू केले पण त्याच्यावर <clears throat> मर्यादा घातली आहे की एका शेतकऱ्यांनी इतकाच कापूस विकला पाहिजे, एका शेतकऱ्यांनी इतकीच सोयाबीन, बाकीच्या सोयाबीनचं त्यांनी काय करायचं, कुठे विकायची. तर हे जे सगळे मुद्दे आहेत हे मुद्दे काँग्रेसला अजूनही हातातच आले नाही. म्हणजे जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरणे अजूनही काँग्रेसने केलेलं नाही. लोक नाराज होऊन जातात आणि काँग्रेसला मतदान करतात, असंच चित्र गेल्या दोन निवडणुकांमध्ये आहे.
सर, आपण काँग्रेसबद्दल आणि त्यांच्या विदर्भातील एकंदरीत स्थितीबद्दल सविस्तरपणे बोललोय, पण मला पुन्हा एकदा चंद्रपूर जिल्हा आणि तिथे विशेषतः मुनगंटीवार यांच्या राजकारणाकडे यायचं आहे. नक्की काय सुरू आहे त्यांच्या भाजपच्या एकंदरीत रिलेशन बद्दल बोलूया. म्हणजे लोकसभेची निवडणूक त्यांना लढायची नव्हती, लढवल्या गेली पण ते हारले, अंतर्गत गटबाजी झाली, असं विविध कारणं दिली जात आहेत. पुन्हा त्यात किशोर जोरगेवारांचा पक्षप्रवेश, ही सगळी त्यांना नाराज करणारी अनेक अशी कारणं दिसतात. पण विधानसभेतला विजय देखील त्यांना थोडासा सुखावणारा होता, पण मंत्रिपद मिळालं नाही हे त्यांच्यासाठी दुःखाची गोष्ट होती. तर हे त्यांचं अंतर्गत सध्या विदर्भातलं एकंदरीत म्हणजे चंद्रपुरातलं राजकारण कसं आहे आणि पक्षश्रेष्ठींसोबतचे संबंध या सगळ्यांकडे कसं बघताय?
पक्षश्रेष्ठींचा जर मुद्दा विचारात घेतला तर मला असं वाटत नाही, म्हणजे सुधीर मुनगंटीवार हे तुलनेने ज्येष्ठ नेते आहेतच पक्षाचे आणि त्यांना त्यांचं मत मांडण्याचा अधिकार आहे. आणि असा एकदा पराभव झाल्यावर म्हणजे स्वाभाविकपणे अशा प्रतिक्रिया उमटणं याच्यात काही गैर नाही. फक्त हे इतर ठिकाणी बोलून दाखवलं जात नाही, त्यांनी बोलून दाखवलं आणि त्यांना मंत्रिपद का दिलं नाही या प्रश्नाचं उत्तर अनेकांना मिळालंच नाहीये. म्हणजे जर त्यांनी लोकसभेमध्ये ते हारले असा जर इश्यू होता तर मग बीडमध्ये पंकजा मुंडेच्या मतदारसंघातही महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला होता, मग त्यांना कसं मंत्रिपद दिलं, यांना का डावललं, यांना डावलण्यामागची कारणं काय? म्हणजे लोकसभेचा पराभवाचा निक पराभव हा जर एक निकष असेल तर तो निकष इतर ठिकाणी का नाही, इथेच का? तर ही जी काही थोडीशी अंतर्गत ज्या गोष्टी आहे पक्षाच्या, या गोष्टी मुळे स्वाभाविक आहे एखाद्याला मंत्रिपद नाही मिळालं तर एखादा माणूस शंभर टक्के नाराज होऊ शकतो. पण त्याच्यामुळे कसं होते की तिथे बाहेरचा माणूस मंत्री म्हणून दिला गेला आणि पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या चार जिल्ह्यांमध्ये एकही स्थानिक मंत्री नाही. तर एकही स्थानिक मंत्री असणे आणि बाहेरचा मंत्री असणे याच्यात खूप फरक आहे. म्हणजे तो बाहेरचा मंत्री कितीही कार्यक्षम असला, म्हणजे अशोक उईके कितीही कार्यक्षम असले, ते दुर्दैवाने ते नाहीत कार्यक्षम, पण ते कितीही कार्यक्षम असले तरी ते चंद्रपूर जिल्ह्याकडे त्या पद्धतीने लक्ष नाही देऊ शकत जेवढे ते आपल्या यवतमाळकडे बघतील, आणि त्याचा फटका स्वाभाविकपणे बसतोच. आणि मग मी मंत्री आहे, मग ते मंत्री नाहीत, मग याच्यातून जो काही एक सुप्त संघर्ष हा मानवी स्वभाव आहे आणि असा संघर्ष उभा राहतो आणि सगळ्या गोष्टी विस्कळीत होत जातात. तर हा विस्कळीतपणाचा जो काही स्फोट होता तो या निकालातून झाला असं आपण म्हणता येईल. पण भाजप हा अत्यंत म्हणजे चाणाक्ष आणि चतुर पक्ष आहे. देवेंद्र फडणवीस हे अत्यंत मुरलेले नेते आहेत. कालच त्या दोघांची बैठक झाली, सुधीर मुनगंटीवार आणि फडणवीसांची, ते एकत्र बसले आणि म्हणजे कोणताही असा वाद आणि ज्याच्यामुळे आपल्या पक्षाला नुकसान पोहोचेल असं कुठेही फार चव्हाट्यावर न येऊ देणे याच्यामध्ये भाजप अतिशय हुशार आहे आणि मला वाटत नाही की हा वाद खूप पुढे जाईल. पण जे नुकसान व्हायचं ते होऊन गेलं आणि बाहेरचे लोक पक्षात ज्या पद्धतीने घेतले जात आहेत, तर पक्षातल्या लोकांना स्वाभाविकच नाराजी वाट म्हणजे नाराज नाराजी वाटणे याच्यात काही गैर नाहीये. ही सगळीकडेच नाराजी आहे, फक्त ती तिथे बोलून दाखवली गेली, इतर ठिकाणी बोलून दाखवली जात नाही.
तुम्ही जसा उल्लेख केला की देवेंद्र फडणवीस अत्यंत मुरलेले राजकारणी आहेत आणि त्यांनी यांची भेट घेतली आहे मुनगंटीवार यांची, त्यासोबतच त्यांनी हंसराज अहिर यांची देखील भेट घेतली वाटतं, म्हणजे दोघं सोबतच गेले होते. हंसराज अहिर, चंद्र मुनगंटीवार आणि त्यासोबतच चंद्रशेखर बावनकुळे या तिघांचं नक्की काय तिथल्या अंतर्गत गट गटबाजीमध्ये स्थान आहे तिथल्या, आणि या तिघांच्या राजकारणाचा फटका भाजपला तिथे येणाऱ्या काळात बसू शकतो का?
नाही, हंसराज अहिर हे म्हणजे हंसराज अहिर आता राजकारणात फक्त म्हणजे कुणाला तरी समोर करून राजकारण करण्यापैकी एक उरले आहेत. त्यांचा तसा राजकीय प्रभाव बऱ्यापैकी ओसरला आहे. आता ते काही सक्रिय राजकारणामध्ये त्यांना तेवढं स्थान नाही. आणि बावनकुळेंचा चंद्रपूर जिल्ह्याशी काही संबंध नाही, म्हणजे त्यांचा चंद्रपूर फक्त ते राज्याचे निवडणूक प्रभारी होते, त्याच्यामुळे ते चंद्रपूरमध्ये गेले होते, एवढाच त्यांचा संबंध आहे. याच्यात बावनकुळेंचा काहीच नाही. हंसराज अहिर आणि Sudhir Mungantiwar यांच्यामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून फारसं सख्य नाही. आणि बाहेरचा मंत्री तिथे आल्याबरोबर आपोआपच हा जो काही अहिर आहे, मग नवीन जोरगेवार आहे, हे सगळे एकत्र होणे आणि जी काही राजी नाराजी आहे ती समोर येणे असे प्रकार सुरू झाले. या प्रकारामधून सरकार कितीही चांगलं काम करत असलं तरी स्थानिक पातळीवर जो समन्वय असायला हवा असतो तो नस नसल्यामुळे हे सगळे निकाल लागले आहेत, हे खरं आहे.
सर, आपण नगर परिषदा नगरपंचायतीच्या निकालावरून थोडंसं ज्या येऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणूक आहेत त्यांच्याकडे वळूया. नागपूरमध्ये नक्की काय स्थिती आहे? तिथे स्वतः देवेंद्र फडणवीसांचा मतदारसंघ तो आहे, प्रदेशाध्यक्ष राहिलेले बावनकुळे पण तिथूनच येतात, आता सध्या मंत्री आहेत. तर नागपूरमध्ये महापालिकांची नक्की काय स्थिती आहे, त्यासोबतच इतर ज्या तीन महापालिका निवडणुका होणार आहेत विदर्भामध्ये त्याबाबत सुद्धा थोडंफार सांगावं.
नागपूरमध्ये भाजपसाठी खूपच म्हणजे सोपी निवडणूक आहे, म्हणजे भाजपला काही फार अडचण जाईल असं नाही, कारण नागपूरमध्ये काँग्रेसचा मतदार भरपूर आहे, पण काँग्रेसमध्ये तोच मुद्दा आहे समन्वयाचा आणि आक्रमकपणे उत्तर देणारा कोणीही नेता काँग्रेसमध्ये सध्याच्या घडीला नागपुरात नाही आहे. सगळे जुळवून घेणारे नेते आहे, मग ते कुणाशी जुळवून घेतात हे काही मी स्पष्टपणे सांगायची गरज नाही. तर त्याच्यामुळे काँग्रेसनी एक पंचवीस तीसची संख्या गाठली विरोधक म्हणून तरी तेवढे पुरेसं आहे. पण मला तेवढी पण शक्यता दिसत नाही. अजून प्रचार सुरू व्हायचा आहे, पण भाजप भाजपने म्हणजे भाजपने नागपूरच्या लोकांच्या मनावर नक्कीच गारोड केलेला आहे आणि सशक्त विरोधी पक्ष नसल्यामुळे भाजपला नागपुरात तरी काही फारशी अडचण जाणार नाही. अमरावती आणि चंद्रपूर ह्या दोन ठिकाणी मात्र भाजपला लढण्यासाठी बऱ्यापैकी संघर्ष करावा लागेल. आता चंद्रपूरमध्ये भाजप कशा पद्धतीने हँडल करतात भाजपचे नेते, आणि ते चांगल्या पद्धतीने हँडल करतील, कारण हा जो काही <clears throat> लोकांना जो काही खेळ दिसला हा पुन्हा दिसू नये याचे शंभर टक्के प्रयत्न होतील आणि हँडल करतील. पण तिथे पुन्हा वडेट्टीवार आणि धानोरकर एकत्र येऊन कशी कामगिरी करतात, त्याच्यामुळे तिथे चुरस असू शकते. त्यानंतर अमरावतीमध्ये काँग्रेसकडे चांगले नेते आहे, ठाकूर आहेत, सुनील देशमुख आहेत, तिथे पण थोडी चुरस पाहायला मिळू शकते. अकोल्यामध्ये भाजपला काही प्रॉब्लेम मला तरी दिसत नाही.
नागपूर किंवा अकोला आणि सोबत अमरावती सुद्धा या शहरांमध्ये वंचितची पण थोडीफार ताकद आहे. मग त्यांच्यासोबत नसल्यामुळे किंवा या मतांच्या विभाजनामुळे सुद्धा भाजपला काही फायदा होऊ शकतो का? मला वाटतं अकोल्यामध्ये विशेषतः एम I am आणि वंचित तर आहेच मोठा फॅक्टर, पण नागपूरमध्ये सुद्धा एम I am Vanchit यावेळी निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे.
अकोलामध्ये अकोल्यामध्ये वंचितचा प्रभाव हा ग्रामीण भागात जास्त आहे, शहरामध्ये फार नाही आहे. तिथले तिथलं अकोला शहरातलं जे राजकारण आहे ते सरळ सरळ धार्मिक ध्रुवीकरणावर आधारलेलं आहे आणि त्या धार्मिक ध्रुवीकरणाचा फायदा भाजपला मिळत आला आहे. आता तिथे काँग्रेसचा एक आमदार आहे, तो कशी हे करतो मला माहित नाही, पण अकोल्यामध्ये जे बाकीचे मतदार आहेत, म्हणजे मुस्लिम मतदार सोडून जे बाकीचे मतदार आहेत त्यांना आकर्षित करणारा नेता अकोल्यामध्ये नाही आहे काँग्रेसकडे, आणि त्याच्यामुळे तिथे काँग्रेस मला वाटत नाही ती एकतर्फी होईल निवडणूक, तिथे फार होणार नाही. आणि वंचितचा आधार तिथे नक्की आहे, पण तो अकोला शहरात कमी आहे, बाहेर जास्त आहे. आणि अमरावतीमध्ये पण दोन्ही म्हणजे वंचितलाही जो काही अमरावतीमध्ये थोडाफार वंचितचा प्रभाव आहे, पण वंचित आणि काँग्रेस अशी समजा युती राज्य पातळीवर झाली तर त्याचा थोडाफार फायदा दोन्हीकडे काँग्रेसला होऊ शकतो. पण वंचित युती करेल असं मला अजूनही वाटत नाही, कारण वंचित युती करायसाठी जी थोडीशी तडजोडीची भूमिका घ्यावी लागते ती कधीच वंचित घेत नाही. म्हणजे आताही त्यांनी मुंबईमध्ये पन्नास टक्के जागा मागितल्या आहेत. तर हे जे त्यांचं नेहमीच असतं किंवा म्हणजे ते दुसऱ्याला लहान मोठा भाऊ समजायलाच तयार नसते वंचितचे लोक, ते दुसऱ्याला लहान भाऊ समजतात आणि आम्ही मोठे आहोत असं समजतात. त्याच्यामुळे मला वाटत नाही ती होईल, पण झाली तर काँग्रेससाठी चांगली गोष्ट आहे. मला तरी वाटत नाही म्हणजे युती होईल, आणि ती मुंबईत झाली तरी अमरावती आणि अकोल्यात होईल असं मला वाटत नाही.
सर, जाता जाता पुन्हा एकदा नागपूरच्या महापालिका निवडणुकांसंदर्भात तिथे तुम्ही जसं सांगितले की भाजपसाठी थोडीशी निवडणूक तशी सोपीच आहे, पण कुठले असे मुद्दे असू शकतात जे निवडणुकीच्या काळात गाजतील? काय तिथले नक्की प्रमुख समस्या आहेत आणि या मुद्द्यांवर निवडणूक फिरवल्या जाऊ शकते किंवा या निवडणूक मुद्द्यांवर निवडणूक लढवल्या जाऊ शकते, असे कुठले मुद्दे आहेत?
मला असं वाटते की म्हणजे आता हा विरोधक किती याला पाठी म्हणजे याला हा मुद्दा वर आणतात, पण विकासाचा अतिरेक म्हणजे पायाभूत इतक्या पायाभूत सुविधांची कामं सुरू आहे की त्याच्यामुळे लोक त्रस्त झाले आहेत आणि सगळीकडे ट्रॅफिक जाम आहे. त्यानंतर हवेतलं प्रदूषण हा खूपच मेजर फॅक्टर आहे. नागपूरची हवा इतकी कधीही खराब नव्हती, ती आता इतकी झाली आहे. याचं कारण असं आहे की सगळीकडे उड्डाण पूल, रस्ते, सिमेंटचे रस्ते अशीच कामं जिकडे तिकडे सुरू आहे. तर हे त्याच्यानंतर घनकचरा व्यवस्थापन ज्याच्यामध्ये लोक त्रस्त असताना दिसतात. तर हे जे सिव्हिक इश्यू आहे हे इश्यू आहेतच आणि ते मला वाटत नाही कोणीच म्हणजे सत्तारूढ पक्षाकडून पण ते फारसे हँडल केले जात नाही. याचं कारण असं की त्यांना विरोधक म्हणून कोणी विचारणारच नाहीये, म्हणजे विरोधात बोलणारच कोणी नाहीये. म्हणजे माध्यमं लिहितात पण विरोधकांकडून या मुद्द्यावर आक्रमकपणे भांडणारा, आंदोलन करणारा कोणीच नाही. त्याच्यामुळे हे मुद्दे दुर्लक्षित आहेत आणि या मुद्द्यावरून <clears throat> जनमतामध्ये नाराजी असली तरी ती नाराजी असंतोषामध्ये परावर्तित करणे, त्याच्यानंतर ती मतांमध्ये परावर्तित करणे हे खूप कठीण काम आहे, ती कोणीच करत नाही. पण हे मुद्दे निश्चित आहेत.
सर, आपले खूप खूप आभार. नागपूर आणि एकंदरीतच विदर्भातल्या राजकीय स्थितीचा अतिशय परखडपणे आपण इथे आढावा घेतलाय. येणाऱ्या काळात सुद्धा अशाच नागपूर संदर्भातल्या किंवा विदर्भातल्या इतर प्रश्नांसंदर्भात चर्चा करायला नक्की आवडेल, पण आज इथेच थांबूया. आपण वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.